Kolhapur वर अनेक संकटं आली. त्या काळात तसंच महापुराच्या आपत्तीवेळी आपल्यासोबत कोण होतं याचा विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळे चुकीचे लोक निवडून दिल्यास विकास कामांना अडथळा होईल, पर्यायानं Kolhapur जिल्ह्याची प्रगती होणार नाही. त्यामुळे मतदारांनी जागरूकतेनं मतदान करून मोदींना पंतप्रधान बनवण्यासाठी Kolhapur लोकसभा मतदारसंघातून प्राध्यापक संजय मंडलिक यांना बळ देण्याचं आवाहन गोकुळच्या संचालिका सौ शौमिका mahadik यांनी केलं. देवकर पाणंद परिसरातील निकम पार्क इथं आयोजित सँडविच पे चर्चा कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
Kolhapur लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार खासदार संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी देवकर पाणंद इथल्या निकम पार्कमध्ये सँडविच पे चर्चा कार्यक्रम पार पडला. मोदीजी विकासाचं विजन घेऊन काम करतायत. दोन हजार सत्तेचाळीसमध्ये देश महासत्ता असणार आहे. त्यासाठी पंतप्रधान मोदींना पुन्हा बळ देऊन तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवणं गरजेचं आहे. Kolhapur लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांना बळ देऊया. जर भावनिक होऊन मतदान कराल तर आपण फसू, त्यामुळे योग्य विचार करून चांगल्या उमेदवाराला आपला प्रतिनिधी म्हणून संसदेत पाठवूया. मोदींमुळे Kolhapur चा देखील विकास झालाय. हजारो कोटींचा निधी उपलब्ध झालाय. त्याला खीळ बसवण्याचं काम करू नका, असं भावनिक आवाहन गोकुळच्या संचालिका सौ शौमिका mahadik यांनी केलं. दरम्यान खासदार dhananjay mahadik यांनीही मनोगत व्यक्त केलं. तुम्ही सुज्ञ आहात, आपलं मत वाया जाणार नाही याची दक्षता घ्या. काँग्रेस सत्तेत आल्यास संपत्तीचं विकेंद्रीकरण करणार आहे. तुम्ही घामानं मिळवलेला पैसा, मालमत्ता काढून घेऊन ते विशिष्ट लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहेत. हे तुम्हाला मान्य होईल का, असा प्रश्न खासदार dhananjay mahadik यांनी उपस्थित केला. कर्नाटकात काँग्रेस सत्तेत आल्यानंतर ओबीसीच्या वाट्याचं सत्तावीस टक्के आरक्षण मुस्लिमांना दिलं. त्यामुळं इतर ओबीसींवर अन्याय झालाय. हा प्रयोग त्यांना देशभर करायचा आहे, म्हणूनच ही निवडणूक सर्वार्थानं महत्त्वपूर्ण ठरतीये. आपल्या देशाचं, मुलाबाळांचं भवितव्य उज्ज्वल करायचं असेल तर मोदींना साथ आणि सत्ता द्या, असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. यावेळी क्रांतिताई पाटील, माजी महापौर दीपक जाधव, प्राध्यापक जयंत पाटील, आर वाय पाटील, सुशीलकुमार पाटील, संग्राम जरग, विजयसिंह खाडे, सुधीर राणे, पृथ्वीराज जाधव, सुखदा गोखले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान जुनी मोरे कॉलनी इथं खासदार dhananjay mahadik यांनी भेट दिली. मिसळ पे चर्चा कार्यक्रमादरम्यान त्यांनी उपस्थितांशी संवाद साधला. तसंच कॉलनीतील श्री संकल्पसिद्धी गणेश मंदिरात दर्शन घेतलं. महिला, युवक, नागरिक यांच्याशी त्यांनी संवाद साधला. यावेळी रोहित भाले, इंद्रजित महाडेश्वर, किशोर जाधव, अभि शिंदे, सिद्धेश जाधव, राजेश कोगनुळकर, प्रणित पाटील, ऋषिकेश कोरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान नाळे कॉलनी इथल्या जुई नगरात खासदार dhananjay mahadik यांनी मिसळ पे चर्चा कार्यक्रमासाठी जमलेल्या स्थानिक नागरिकांशी चर्चा केली. निवडणुकीनंतर या भागातील अडचणी आणि प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. यावेळी विजयसिंह खाडे पाटील, वृषभ पाटील, प्रमोद पवार, आदित्य सुलताने, शुभांगी पवार, शोभा जाधव, सुनीता यादव, शोभा वायंगणकर, शीतल पाटील, विक्रम कामत, किरण उपाध्ये, मनोज पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.